जालन्यात इंदिरानगरमधील अतिक्रमण हटवण्यास सुरुवात दहा ते बारा अतिक्रमण हटवली अतिक्रमण काढून घ्या महापालिका अतिक्रमण प्रमुख पंडित पवार यांचे नागरिकांना आवाहन आज दिनांक नऊ रोजी गुरुवारी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील इंदिरानगरमध्ये अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करण्यात आली आहे महापालिका अधिकाऱ्यांनी आत्तापर्यंत दहा ते बारा अतिक्रमण हटवले दिवसभर ही मोहीम सुरू असणार आहे याआधी महापालिका पथकानं अतिक्रमणधारकांना नोटिसा पाठवल्या होत्या या नोटीसच्या माध्यमातून करण्यात आलेले अतिक्रमण हटवण्याची सूचना करण्यात आली होती मात्र अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण काढलं नाही त्यामुळे आज महापालिका अधिकाऱ्यांनी पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली आहे अतिक्रमणधारकांनी स्वतःहून केलेला अतिक्रमण हटवावं असं आवाहन महापालिका अधिकाऱ्यांनी केलेलं आहे अन्यथा महापालिका कारवाई करेल असा इशारा महापालिकेचे अतिक्रमण प्रमुख पंडित पवार यांच्या वतीने इशारा देण्यात आला आहे छत्रील कारवाई महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेचे अधिकारी व कर्मचारी यांनी केली आहे आज दिनांक नऊ रोजी आम्ही मान्य आयुक्त साहेब यांच्या आदेशाने आणि संबंधित अतिक्रमणधारकांना याच्यापूर्वी नोटीस दिल्या होत्या आणि त्यांना एक वेळ पण दिला होता पण सदिक्रमणधारकांना अतिक्रमण न काढल्यामुळे आज रोजी आम्हाला हो ते अतिक्रमण काढतोय आणि कृती करावाची भिंत ते आठशे शाळेपर्यंत रस्त्यात बाधित असणारं अतिक्रमण सदरी ज्यांचे नागरिकांचं आहे ते आम्ही आज काढून घेतोय आतापर्यंत आम्ही दहा ते बारा अतिक्रमण काढलेले बारा अतिक्रमण नागरिकांना हेच आवाहन करणार किंवा रस्त्यालगत कोणी रस्त्याच्या रस्ता बाधित होईल अर्थ निर्माण होईल निर्माण अर्थ निर्माण होईल अशा ठिकाणी कोणीही अतिक्रमण करू नये आणि करून रस्ता रद्दगारसा करू नये పండి పవారు అమ ప్రమున పాజాం মাকে <laughs>